आज मी तुम्हाला कमी बोलण्याचे तीन फायदे सांगणार आहे. एक, कमी बोलण्याने तुमचा वेळ आणि तुमची एनर्जी वाचते आणि ही वाचलेली एनर्जी आणि वाचला वेळ जर तुम्ही क्रिएटिव्ह कामात वापरला तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. दोन, जगातले निम्म्यापेक्षा जास्त भांडणं हे जिभेला लगाम न घातल्याने होतात. बेछूट तू तू मैं मैं, हाणामारी, बडबड, अतिबडबड ह्यामुळं होतात. यामुळं घर, समाज, देश, राज्य, राष्ट्र, परदेश सगळे पेटून उठतात आणि युद्ध, भांडणं, लढाया होतात. अति बडबडीमुळे आपलं मन बुद्धी स्थिर राहत नाही आणि मन बुद्धी स्थिर न राहिल्यामुळे भरपूर कन्फ्युजन, गोंधळ आपल्या माइंडमध्ये चालू होतात आणि यामुळे निर्णय घ्यायला अडचणी येतात. आणि अशा आपल्या आयुष्यात अडचणी आल्या तर आपण यशस्वी होणार नाही आहे. पण त्यापेक्षा आपण जर कमी बोलून जास्त वेळ विचार करायला दिला तर आपल्या आयुष्यातले बरेचसे प्रश्नांचे उत्तर आपल्याला सापडतील. तीन, अति बोलण्यावर तुम्ही जर लगाम घातला आणि तुम्ही शांत राहिला, तुमचं मन बुद्धी शांत असेल, तुम्ही एकाग्र असाल आणि एकाग्र होऊन तुम्ही जर तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देऊ शकला, संयम ठेवला तर तुमच्या अनेक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळतील, सापडतील आणि तुम्ही तुमचं जगणं सोपं होईल, तुम्ही यशस्वी व्हाल.